तर ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि सर्वांना परत एकदा नमस्कार. तर उद्या आहे बुधवार आणि बुधवारची आहे तिसरी माळ, म्हणजे चंद्रघंटा देवीची उद्या प्रा श्रद्धा आणि आराधना केली जाते. तर विड्याच्या पाण्याचा प्रभावी उपाय असा कोणता आहे की जेणेकरून सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि मनातली प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण होईल, जेणेकरून आपल्या घरादारात सुख समृद्धी आणि शांती राहून टिकून राहावे, लक्ष्मी आपली साथ सोडून नाही जावे. तर असा उपाय आपल्याला आज करायचा आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवरात्रात हा भाग भारतातील सर्वात पवित्र आणि शक्तिशाली सण मानला जातो. नऊ दिवसात माता दुर्गेचे नऊ रूपे पूजली जातात. या प्रत्येक दिवसाला वेगवेगळं महत्त्व आहे. तर त्यापैकी तिसऱ्या दिवशी म्हणजेच तिसऱ्याला तिसऱ्या माळेला देवी चंद्रघंटेची उपासना केली जाते. तर देवी चंद्रघंटेच्या कपाळावर अर्धा चंद्र आहे, म्हणूनच त्यांना चंद्रघंटा असं नाव दिलं गेलं. तर त्या सिंहासनावर आरूढ असून त्यांच्या दहा हातात शस्त्र आहेत. त्यांचं स्वरूप पाहून भक्तांच्या मनातली भीती नाहीशी होते आणि आत्मविश्वास वाढतो. तर त्या शांतता, धैर्य आणि विजयाचं प्रतीक आहे. त्याचबरोबर त्यांच्या उपासनेचं भक्तीच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी उपासना केली तर घरातील वाद नाहीसे होतात, मानसिक अवस्था, भीती आणि संकटे दूर होतात, शत्रूचा प्रवाह प्रवाही होतो आणि अडचणीवर सहज मात करता येते. जीवनातील मोठ्या संकटापासून रक्षण सुरू होते. तर त्याचबरोबर त्याचबरोबर पुराणकथेनुसार देवी चंद्रघंटेचे रूप अनुसार विजय मिळवण्यासाठी प्रकट झाले होते. त्यांच्या सिंह सिंहगर्जनाने शत्रू थरथर कापले. भक्तांना संकटातून बाहेर काढून त्यांना अभय दिला. म्हणून आजही तिसऱ्या माळेच्या उपासनेत सर्व प्रकारचं भय आणि संकटे नाहीसे होतात. नवरात्राची तिसरी माळ ही शक्ती, विजय आणि सुखशांतीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. देवी चंद्रघंटा या दिवशी विशेष कृपा करतात. श्राद्ध पूजा केल्याने तर भक्तांचं जीवन सुखी होतं आणि कठीण अडचणी सहज सुटतात. तर न तर नवरात्राची तिसरी माळ हा अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी केलेला दोन विड्याच्या पानाचा उपयोग जीवनातील कठीण परिस्थिती आश्चर्यकारक परिणाम दाखवतो. श्रद्धा आणि विश्वासाने हा उपाय करा, नक्कीच देवी तुमची सर्व मनोकामना पूर्ण करेल. त्याचबरोबर नवरात्राची तिसरी माळ हा अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी केलेला दोन विड्याच्या पाण्याचा उपयोग जीवनातील कठीण समस्या सोडवतो आणि सर्व मनोकामना पूर्ण करतो. श्रद्धा आणि विश्वास ठेवा, देवी तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यश भरभरून टाकेल. तर त्याचबरोबर पुराणात एक कथा सांगितली आहे की एका भक्ताने नवरात्राच्या तिसऱ्या दिवशी दोन विड्याचे पानं अर्पण केले. अनेक वर्ष त्याच ठिकाणी काम अडकून होतं, पण काही दिवसातच ते पूर्ण झालं. अजूनही गावागावात लोक श्रद्धेने हा उपाय करतात आणि त्यांना त्याचा परिणाम जाणवतो. तर त्यामुळे श्रद्धा, विश्वास आणि सात्विक मनाने केलेला हा उपाय नक्कीच यशस्वी ठरतो. तर आता हा हा उपाय आपल्याला कसा करायचा, कुणी करायचा आणि कोणत्या वेळेत करायचा, तर आपण हे बघणार आहोत. आणि या उपयोगाने तर काय होईल, तर तुमची नोकरी व्यवसायातील अडथू अडथळे दूर होतात, परीक्षेत यश मिळेल, घरात सुखशांती आणि प्रेम वाढते. तर हा कसा उपाय आहे, कुणी करायचा आणि कधी कोणत्या टायमामध्ये करायचा, तर आपण ते बघूया. तर तुम्हाला सर्वात अगोदर पहाटे लवकर उठून स्नान करायचे व पांढरे किंवा पिवळे स्वच्छ कपडे परिधान करा. तर देवी चंद्रघंटेच्या ग समोर स्वच्छ आसन घ्या. समोर दोन ताज्या विड्याचे पानं ठेवा. त्यानंतर पानावर थोडं चंदन, अक्षदा आणि गुलाबाचं फूल ठेवा. हात जोडून प्रार्थना करा, तर ए मातेस, माझ्या जीवनातील सर्व अडचणी दूर करून माझं कार्य पूर्ण कर. तर आता ओम देवी चंद्रघंटाय नमः हा मंत्र किमान अकरा वेळा, तर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ वेळा या मंत्राचा जाप पूर्ण ज पूर्ण झाल्यावर हे दोन विड्याचे पानं देवीच्या चरणी अर्पण करा. शेवटी दिवा, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करा. तर या उपायाने काय होईल, तर तुमच्या घरामध्ये नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात, परीक्षेत यश मिळते, घरात सुख सुख समृद्धी, शांती आणि प्रेम वाढते. तर कर्ज अडथळी अडचणी हळूहळू नाहीसे होतात, मानसिक भीती, असुरक्षता नाहीशी होते. देवीची कृपा मिळवल्याने सर्व कामे सहज पूर्ण होते. तर त्याचबरोबर आपल्या संस्कृतीत विड्याचं पान पवित्र मानलं जातं. पूजा, विवाह, संकल्प, होम कुठेही विड्याचं पान अटळ असतं. विड्याचं पान हे खूप पवित्र मानलं असतं. विड्याच्या पानाशिवाय कोणतीही गोष्ट अपूर्ण असते. जेव्हा आपण विड्याचं पान एक कोणत्याही आपल्या होम, पूजा, विवाह, संकल्पमध्ये आपण ज्या टायमाला आपण अर्पण करतो तेव्हा आपली पूजा कुठेतरी स्वीकारली जाते. त्यात शांतता, धैर्य आणि विजयाचं प्रतीक आहे. त्यांच्या उपासना भक्ताच्या जीवनात सुख सुख आणि शांती आणि समृद्धी येते. देवी चंद्रघंटेच्या या उपासनेमुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल आणि तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा करणं अत्यंत शुभ देखील मानलं जातं. या दिवशी उपासना केली तर घरातले वाद नाहीसे होतात, मानसिक अवस्था, भीती आणि संकटेसुद्धा दूर होतात, शत्रूचा प्रभाव होतो, अडचणीवर सहज मात करता येते, जीवनातील संकटापासून रक्षण मिळते. तर तिसऱ्या दिवशी तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे आणि तुम्हाला एकशे आठ वेळा देवी चंद्रघंटाय नमः हा मंत्राचा जाप करायचा आहे. जर तुम्ही हे श्राद्ध केलं तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा नक्कीच भेटेल. आणि आणि त्याचबरोबर नवरात्राची तिसरी माळ ही शक्ती, विजय आणि सुखशांतीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. देवी चंद्रघंटा या दिवशी विशेष कृपा करतात. श्राद्धाने पूजा केली तर भक्तांचं जीवन सुख होतं, सुखी होतं आणि कठीण अडचणी सहज सुटतात. त्याचबरोबर जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि धन्यवाद.